माहिती एक माहिती मिळाली होती की असे एक लॉन्ड्रीमध्ये कॅश आहे त्या माहिती आम्ही आमची ए टी बी आणि एल सी बीची टीमला दिले टीमनी जाऊन तिथे त्या ठिकाणी रेड केली तर एक लॉन्ड्रीमध्ये पाच कोटीच्या कॅश मिळाला जे आपल्यासमोर आहे नंतर याच्यावर आणखी तपास केले तर असं माहिती मिळाली की एक प्रायव्हेट बँक याच्या बँक मॅनेजर याच्यामध्ये इन्व्हॉल्व होता काही क्रिमिनलनी या बँक मॅनेजरसोबत असा प्रॉमिस केला होता की के पाच कोटी एफ जी तुम्ही पाच कोटी कॅश द्या आम्ही आपल्याला सात कोटी रुपये परत करून देतो तर यांनी या बँकचे मॅनेजरनी कोणत्याही प्रकारच्या आर टी जी एस ना घेता बँकेचे पाच कोटी बाहेर काढले आणि ते आर टी जी एसच्या वेट करत होते आणि वेट करताना वाट पाहताना आमची टीमला माहिती मिळाली आणि आमची टीमने हे कारवाई केली आतापर्यंत नऊ लोकांना ताब्यात घेतलेलं आहे ॲक्सिस बँकचे भंडाराचे मॅनेजर तिथे आलेले आहे त्यांची फर्यादवर आता गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालते याच्यामध्ये काही दिल्लीचे लोक का आहेत काही रायपूरचे लोक आहे काही गोंदियाचे लोक आहेत आणि पूर्ण तपास झाली त्यानंतरही मिस्टन मिळाली जी रक्कम मिळाली आहे असं वाटते की ऑनलाईन गेमिंगच्या बद्दल असू शकते की मोठा हवाल असू शकते ते बँकाचे मॅनेजर आलेले आहे याच्यामध्ये बँकच्या करन्सी चेसच्या हेल लागलेला आपण पाहू शकतात ॲक्सिस बँक करन्सी चेस्ट ते डायरेक्ट आलेले आहे आणि बँकामधून हे पैसा बाहेर आलेला आहे आत्तापर्यंतची तपासमध्ये हे निष्पन्न झालेलं आहे आणखी आरोपी तो वाढवू शकेल वाढू शकतात जसे जसे आरोपी वाढते आम्ही सोबत संपर्क करू आणि आपल्याला माहिती शेअर करू